घोटी शहरातील मानाच्या पालखीचे शिर्डी येथे प्रस्थान. विठ्ठल रुक्मिणी ठरले पालखीचे आकर्षण. इगतपुरी तालुक्यातील सर्वात मोठी व मानाची समजली जाणारी गजानन मित्रमंडळ आयोजित घोटी शिर्डी साई पालखीचे आज मोठ्या उत्साहात प्रस्थान झाले. या साई पालखी प्रस्थानासाठी हुबेहूब वारकरी संप्रदायातील विठ्ठल रुक्मिणी कलाकार खास आकर्षण होते. साईनामाने बेफान झालेले साईभक्त तसेच वाद्यांच्या गजरात अनेक साईभक्त व महिला सहभागी झाल्या होत्या. गेल्या 23 वर्षापासून साई पालखीची ही परंपरा कायम आहे. यावेळी साई आरतीसाठी शिंगोळे महाराज, लगड बाबा, आमदार हिरामण खोसकर, माजी सभापती ज्ञानेश्वर लहाने, माजी उपसभापती भगवान अडोळे, विठ्ठल लंगडे, भगीरथ मराडे, निखिल गोठी, रामदास भोर, अलका जाधव, बाळा गव्हाणे आदी उपस्थित होते.
वर्षी देखील गजानन मित्र मंडळाने पालखी सोहळा आयोजित केलेला आहे. आजपासून गुरुवारी आपण साईंचं दर्शन घेणार आहोत. तर नेहमीप्रमाणे गजानन मित्र मंडळ हे वेगवेगळ्या वेशभूषा परिधान करून या पालखी सोहळ्याचं एक वेगळंच आकर्षण करत असते आणि गजानन मित्र मंडळातील कार्यकर्ते या पालखी सोहळ्यासाठी जेवढे कष्ट घेतात ते कष्ट पाहता या दिंडी सोहळ्याला खरंच आणि पालखी सोहळ्याला खरंच खूप रंगत येते. आणि कार्यकर्त्यांना एवढंच आवाहन करते की सगळ्यांनी हेळीमेळीचं वातावरण ठेवून आपल्या पालखीची शोभा वाढवावी. धन्यवाद.
तर्फे या ठिकाणी साई पालखी शिर्डीला या ठिकाणी दर्शनासाठी जाते, साईबाबाच्या दर्शनासाठी. आम्हाला सुद्धा त्याचा या ठिकाणी लाभ मिळाला. साई पालखीच्या दर्शनासाठी उपस्थित असलेले आपले मार्केट कमिटी सभापती, माजी सभापती ज्ञानेश्वर लहाने, आमच्या वहिनी माजी बांधकाम सभापती अलकाबाई जाधव, तनुताई, भगवान बाबा डोळे, या ठिकाणी माजी सभापती विठ्ठल लंगडे, या ठिकाणी नंदनभाऊ बागडे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळे भाविक, सगळे वारकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या सर्वांच्या वतीनं या पायी दिंडीला शुभेच्छा देतो. का शिर्डीचा साईबाबा यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावं अशी यांना या ठिकाणी बाबा दर्शन देऊ. आणि पुढील या ठिकाणी आज माझ्या माहितीप्रमाणे घोटीमधून कमीत कमी 5-6 दिंड्या दरवर्षी जातात की आपण वर्षभर काम करतो, परंतु या ठिकाणी कुठंतरी पांडुरंगाचं नाम दर्शन गेलं पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे आणि त्यांची वारी कुठंतरी केली पाहिजे. म्हणून या घोटी गावच्या आदर्श आजूबाजूच्या खेड्यांनी पण घेतलं पाहिजे आणि या शाही दर्शनासाठी गेलं पाहिजे. अजून मी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. सर्व वारकऱ्यांची आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.